शुभ सकाळ. प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत कारलं. तर मी इथं कारल्याचे चार पाच कारले घेतले, त्याचे असे चिप्स करून मीठ आणि लिंबू पिळून ठेवलं आहे. इथे मी कढई तापत ठेवली. आता आपण इथे घेतलं आहे थोडंसं खोबऱ्याचे काप, थोडंसं लसूण, पाच सहा पाकळ्या लसणाच्या, एवढेसे शेंगदाणे, मोठ मोठीला कमी आहे, आणि मीठ, मिरची पावडर, तेल आणि इथं काही घरगुती मसाले. तर चला आपण सुरुवात करू. तर मी इथे कढई तापत ठेवली आहे. आता आपण तेल घालू. नाही, आधी आपण थोडेसे शेंगदाणे बिना तेलाचेच भाजून घेऊ. आणि मी एवढे शेंगदाणे नाही टाकणार आहे, मी थोडासा मसाला वापरणार आहे आणि सिंपल बनवणार आहे. तर बघा इथे आपले शेंगदाणे भाजून झालेत. मी आता काढून घेते आणि खोबरं टाकते. इथे मी ताटात घेतले लसूण, मिरची पावडर, हळद, थोडा गरम मसाला काढून घेतला ताटात. आता मी शेंगदाणे काढून घेते.
विसाव्या वर्षी एका आजारामुळे गेली. त्यांच्या मुलाच्या इन्शुरन्सचे पैसे मुलाच्या शिक्षणासाठी उपयोगी पडू शकतात.
गॅस स्लो करते आणि थोडंसं खोबऱ्याचे काप भाजून घेते.
पॉलिसी बजारने केलेल्या व्यवस्थेतून.
थोडं तेल टाकते खोबरं भाजायला. शेंगदाणे भाजायला नाही टाकलं मी, पण खोबरं भाजायला टाकते. आणि आपण हे आता छान असं फ्राय करून घेऊ. खोबरं भाजले आपण काढून घेऊ. आता आपण हे थंड करून वाटण करून घेऊ. आणि आता ह्याच कढईत मी हे कारलं आहे ना, थोडंसं पाणी टाकून थोडंसं म्हणजे नाही का गरम पाण्यातून उकळी काढून घेणार आहे. लिंबू असं टाकून देऊ आपण. आता एवढंसं पाणी टाकते आणि उकळून घेते. तोपर्यंत आपण मसाला बारीक करू. आता बघा छान असं कारलं उकळून घेतले मी. आता ओतून घेते आणि थंड करून पिळून घ्यायचं. खूप छान साधे सिंपल पद्धतीने बनवून बघा. आणि आता आपण कढई थोडीशी धुवून घेऊ. आता आपण कढई गरम झाली तोपर्यंत कारलं थंड होतं आणि इथे मी मसाले असे बारीक करून घेतले. आता कारलं आपण थोडंसं थंड पाण्यामध्ये पिळून घेऊ. गरम आहे ना खूप.
नहीं अभी
आता आपली कढई तापली, आता आपण तेल घालून घेऊ.
नहीं।
तर दोन पळी तेल टाकते मी, थोडी कमीच टाकते दोनला. आणि तेल तापलं की आपण थोडंसं जिरे आणि मोहरी टाकून घेऊ. आता बघा मी छान असं पिळून घेते पाणी काढून. तेलही तापलं आपलं, पण आता आपण हे पिळून मग तेलात जिरे मोहरी टाकून घेऊ. चांगलं पिळून घ्यायचं. बघा पिळून घेतलं मी सगळं. आता आपण जिरं राई राई लगेच तडतडली कारण तेल तापलंय. जिरं, थोडासा कांदा आणि छान असं गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. आता हे मी मसाले घेतलेले मिक्स करून घेते, अशा हातानेच मिक्स करायचे छान. आणि आता याच्यामध्ये आपण हे कारलं मसाल्यामध्ये चोळून घेऊ. खूप छान बनतं, नक्की बनवून बघा. आता हे मसाल्याला आपल्याला असं कारलं चोळून घ्यायचं. तर बघा ते कारलं असं छान चोळून घेतलं मी सगळ्या मसाल्याला. इथं कांदा, जिरं, मोहरी आपली छान अशी गोल्डन कलर झालेला आहे कांद्याचा. अजून थोडंसं होऊन देऊ. आता आपण टाकून घेऊ. आता मिक्स करू आणि थोडीशी धना पावडर पण टाकून घेऊ आपण. आता इथे मी थोडीशी धना पावडर आणि कांदा लसूण घेतलेला आहे. आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. छान असं फ्राय करून घेऊ आपण तेलामध्ये. आणि थोडंसं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते टाकू.
बघा, हे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी आता थोडंसं वाफेवरती शिजवून घेऊ. आता आपण ह्या भांड्यात ओतून घेऊ. कारलं आता छान असं मिक्स करून घेऊ. नंतरला वरतून थोडी कोथिंबीर टाकायची. बघू शकता किती छान असं कारलं बनलं आपलं. अजून आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं पाच दहा मिनटं. थोडा गॅस फास्ट करू. खूप छान असं बनतं हे चिप्स कारलं. मी भरलेलं कारलं पण टाकलेलं आहे, कुरकुरीत कारलं पण टाकलेलं आहे. कारल्याचे खूप प्रकार बनतात, जसे बटाट्याचे बनतात. तर आता आपण कारलं छान असं मसाल्यामध्ये तेलामध्ये फ्राय केलं. आता आपण हे पाणी टाकून घेऊ आणि वरतून झाकण ठेवून शिजवून घेऊ दहा मिनटं. आता मिक्स करू आणि झाकण ठेवून घेऊ आपण. शिजवून घेऊ दहा मिनटं. आता बघा आपण कारलं बघूया. छान असं कारलं आपलं रेडी आहे. तर बघा, बघू शकता चिप्स कारलं कसं झालं ते. आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून गॅस बंद करू. तर बघू शकता तुम्ही. तर माझी कारल्याची रेसिपी कशी वाटली, लाईक शेअर सबस्क्राईब करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली भाजी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.